नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, मी भारत कोकाटे गेली 3 ते 4 वर्षापासून सेंद्रिय शेती या कन्सेप्टवरती काम करतो. आज जर बघितलं तर सनेज कंपनीच्या माध्यमातून आम्ही काम करतो. तर आपल्याकडे जर बघितलं तर आज बरेचसे लोक वेगवेगळ्या प्रकारचे भेसळ डोस वेगवेगळ्या पिकांना वेगवेगळ्या स्टेजला देत असतात. पण आजच्या डेटला आपल्याकडे जर बघितलं तर कंपनीनं ही एक सिरीज काढली आहे की ज्याच्यामध्ये पूर्णपणे तुमच्या पिकाला लागणारा भेसळ डोस तुम्हाला या माध्यमातून मिळू शकतो. जर याच्यामध्ये बघितलं तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट म्हणजे सॉईल केअर. याच्यामध्ये जर बघितलं तर हुमिक आहे चांगल्या पद्धतीने, त्यानंतर मायक्रोराईज आपण एक चांगल्या क्वालिटीचं याच्यामध्ये दिलेलं आहे. याचं जर कार्य बघितलं तर सगळ्यात पहिले हे जमीन भुसभुशीत करायला मदत करतं, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवतं, शत्रुबुरशीचा पूर्णपणे खात्मा करतं हे. आणि त्यासोबतच आपली मूळ संस्था ही जवळपास दुप्पट ते तिप्पट पद्धतीनं तुमची पांढरी मुळे पिकाची जी असेल ही वाढायला मदत करतं. त्यासोबतच आपण देतो सनगार्ड प्रोडक्ट. सनगार्डमध्ये आहे ट्रायकोडर्मा, ज्याच्यामुळे जमिनीतली जी बुरशी असेल ती खायला मदत होतं. त्यासोबतच जे आपण कुठले अवशेष पडलेले असेल जमिनीमध्ये, जसं की आपण शेणखत वगैरे टाकलेलं आहे, जे कुजलेलं नसेल ते कुजवायला पण स्पीडमध्ये मदत करते हे प्रोडक्ट. आणि अपटेकिंगचं काम पण खूप चांगल्या पद्धतीने करतं. त्यासोबत जर बघितलं तर आपला सगळ्यात ब्रँड प्रोडक्ट येतो म्हणजे सन महाराजा ऑर्गॅनिक कार्बन, जो आज कुठल्याही जमिनीमध्ये आम्ही जेवढ्या भागांमध्ये फिरलो आज कुठल्याच जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा राहिलेलाच नाही. तर ऑर्गॅनिक कार्बन जबरदस्त वाढवण्यासाठी तुमचं सन महाराजा हे प्रोडक्ट तुम्ही स्प्रेमधून पण देऊ शकता आणि यासोबत पण देऊ शकता. त्यानंतर जर बघितलं आपलं सगळ्यात महत्त्वाचं ब्रँड प्रोडक्ट म्हणजे सनस्टिक. आता याच्याबद्दल तर सांगायची गरज नाही, ते प्रत्येकालाच माहिती आहे का हे जवळपास 6 पद्धतीने काम करतं. Sticker, spreader, penetrator, activator, hardness reducer, silicon base आहे, नॉन आयनिक आहे. कुठल्याही प्रोडक्टसोबत हे प्रोडक्ट 100% तुम्ही देऊ शकता. जर हा तुम्ही जर भेसळ डोस जर दिला, सॉईल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा कुठल्याही पिकाला सुरुवातीचे 7व्या 8व्या दिवशी जर तुम्ही हा जर भेसळ डोस जर दिला, याच्यामुळे जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढणार, त्यासोबतच पांढऱ्या मुळांची संख्या वाढणार, त्यानंतर माती भुसभुशीत व्हायला मदत करणार, त्यानंतर जमिनीचा EC असेल, OC असेल आणि pH या तिघी गोष्टी बॅलन्स करायचं काम हे प्रोडक्ट करणार. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी कुठलंही पीक असू द्या तुमचं, त्याला जर सुरुवातीचे 7 ते 8व्या दिवशी जर हे तुम्ही अप्लाय केलं, एकरी 1 किलो सगळं प्रमाण आहे याचं, 1 लिटर सनगार्ड लागेल, 1 किलो सन महाराजा आणि 1 किलो सॉईल केअर, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही एकत्रित जर दिल्या तर तुम्हाला खूप छान रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. इव्हन तुम्हाला 7व्या ते 8व्या दिवशी तुम्हाला या प्रोडक्टचे चांगले रिझल्ट, हे प्रोडक्ट ऑर्गॅनिक पण रिझल्ट तुम्हाला केमिकलच्या पटीनं पण तुम्हाला ह्या प्रोडक्टचे जास्त मिळतील. तर धन्यवाद. मला असं वाटतं तुम्ही सर्व शेतकरी मित्रांनी हे एकदा अवश्य ट्राय करावं, एकदा वापरून बघा आणि मगच विश्वास ठेवा. धन्यवाद.